नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पर्यावरण संवर्धन काळाची गरज हा सुंदर असा marathi nibandh बघणार आहोत. हा निबंध अतिशय सुंदर व सोपा आहे. तर चला मग सुरुवात करूयात. पर्यावरण म्हणजे सर्व सजीवांच्या जीवनावर परिणाम करणारी भोवतालची परिस्थिती. निसर्ग ही ईश्वराने निर्माण केलेली अद्भुत गोष्ट आहे. या निसर्गामध्ये निसर्गतःच अस्तित्वात असलेल्या घटकांचा वापर आपण व इतर सजीव आपल्या पालनपोषणाकरिता करीत असतात. पृथ्वीवर असणाऱ्या सर्व घटकांचा मानवी जीवनावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या परिणाम होतो. मानवाने आपले जीवन समृद्ध करण्यासाठी उपलब्ध नैसर्गिक साधनांचा वापर करून नैसर्गिक पर्यावरणात अनेक बदल केले. वाहतुकीसाठी रस्ते, राहण्यासाठी घरे, शेती, धरणे अशा अनेक घटकांची निर्मिती केली व करीत असून या सर्व घटकांचा परिणाम पर्यावरणावर होताना दिसतो. पर्यावरणाचा दिवसेंदिवस होत जाणारा ऱ्हास व त्याचे सजीव सृष्टी व मानवी जीवनावर होणारे दुष्परिणाम हा अत्यंत चिंतेचा विषय आहे. म्हणूनच आज पर्यावरण संवर्धन ही काळाची गरज आहे. कारण निसर्गतः पर्यावरणात बदल होत असले तरी या बदलामध्ये मानवनिर्मित बदल हे पर्यावरणाच्या ऱ्हासास कारणीभूत आहेत. पर्यावरणाला प्रदूषण आणि शोषण यांपासून वाचवण्याच्या प्रक्रियेला पर्यावरण संवर्धन असे म्हटले जाते. पर्यावरण आपले भविष्य आहे, म्हणून याच्या संरक्षणासाठी आपल्याला वेळीच लक्ष द्यावे लागेल. पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व समजून जगभरातील देश वृक्ष लागवड व जास्तीत जास्त CNG गॅसचा उपयोग करू लागले आहेत.
पर्यावरणाला प्रदूषणमुक्त करण्यासाठी सर्वात आधी जलप्रदूषणाला रोखणे गरजेचे आहे. कारखान्यांचे खराब पाणी, घरातील दूषित पाणी, नाल्यामधून वाहणारा मल इत्यादी समुद्रात जाण्यापासून रोखले पाहिजे. जलप्रदूषणानंतर वायू प्रदूषण पर्यावरणावर खूप हानी पोहोचवत आहे. मोठमोठ्या कारखान्यांच्या चिमण्यांमधून निघणारे धूर, रेल्वे व इतर पेट्रोल डिझेलवर चालणारी वाहनांमधून निघणारे धूर वायुमंडळात मिसळून वातावरण प्रदूषित करत आहेत. जगभरात 5 जूनला विश्व पर्यावरण दिवस साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक देशात पर्यावरणाच्या संवर्धनासाठी महत्त्वाची माहिती व सेमिनार आयोजित केले जातात. अनेक ठिकाणी वृक्ष लागवड अभियानही राबवले जातात. अशा पद्धतीने आपणही पर्यावरण संरक्षणात योगदान देऊन संपूर्ण मानवजातीची सहाय्यता करू शकतो. माणसा आता तरी जागा होशील का? माणसा आता तरी जागा होशील का? एक तरी झाड लावशील का? आता वाढल्या पाहिजेत वृक्षवेली, तुकारामांच्या अभंगातील वृक्षवल्ली. फुलतील वने येतील पक्षी गातील मंजूळ गाणी, चराचरातून फुटतील झरे, दऱ्याखोऱ्यातून खळखळेल पाणी, दऱ्याखोऱ्यातून खळखळेल पाणी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.